विद्यापीठाच्या धाराशिव जिल्हा युवक महोत्सवात येथील श्रीकृष्ण महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी विविध कला प्रकारात उत्कृष्ट सादरीकरण करीत 8 पारितोषिके मिळवली आहेत. महाविद्यालयाच्या वतीने बुधवारी 10 तारखेला विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. लोकवाद्यवृंद सांघिक प्रथम, प्रहसन सांघिक द्वितीय, शोभायात्रा सांघिक द्वितीय, बळीराजा या एकांकिकेच्या उत्कृष्ट दिग्दर्शनाकरिता रितेश गायकवाड यास द्वितीय, उत्कृष्ट अभिनय पुरुष नागेश सूर्यवंशी द्वितीय, उत्कृष्ट संहिता द्वितीय, एकांकिका सांघिक द्वितीय, उत्कृष्ट अभिनय स्त्री अनुष्का कोकणे द्वितीय अशी एकूण 8 पारितोषिक मिळवली. उत्तम सादरीकरण करीत विद्यापीठाच्या केंद्रीय युवक महोत्सवाकरिता संघ पात्र ठरले आहे. यात महाविद्यालयातील नागेश सूर्यवंशी, रितेश गायकवाड, स्नेहा औरादे, अनुष्का कोकणे, काव्य माळगे, अपूर्वा माने, समर्थ कुंभार, श्रेयश रेड्डी, ओमकार पाटील, चैतन्य कट्टी, अभिषेक कदम, प्रथमेश भिसे, आदित्य कारभारी यांचा समावेश आहे. या यशाबद्दल महाविद्यालयाच्या वतीने त्यांच्या आणि मार्गदर्शकांचा प्राचार्य डॉक्टर गुलाब राठोड यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांना प्राचार्य डॉक्टर राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली संघप्रमुख डॉक्टर राजाराम निगडे, डॉक्टर मल्लमा अंबुसे, प्रशिक्षक प्राध्यापक तम्मा शेटगार, रविकुमार धुताळमल, श्याम देशमुख, मोती जेटीथोर यांचे मार्गदर्शन लाभले. याप्रसंगी doctor Yogiraj Vijapure, doctor Kishan Lohar, doctor Vilas Hogade, doctor Jagdish Nanavare, doctor Ramesh Madale, doctor Sunil Patange, doctor Anil Kaldate यांच्यासह प्राध्यापक आणि प्राध्यापकेतर कर्मचारी उपस्थित होते. Gtv Marathi जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विशाल देशमुख, गुंजोटी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.